नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत विवेक गुल्हाने यांच्या या शेतामध्ये, अमरावती येथे आपण आहोत. तूर छाटणी करताना काय काळजी घ्यायची हे आपण आज आज प्रात्यक्षिकाद्वारे ऐकणार आहोत. आपल्यासोबत अंबाई ॲग्रोटेकचे संचालक आहे जयंत हिरपूरकर, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया तूर छाटणी यंत्र बनवताना आणि ते वापरताना काय काळजी घ्यायला पाहिजे शेतकरी बांधवांनी, जेणेकरून कोणतीही हानी ही शेतकऱ्यांची व्हायला नको. याच्याकरिता आज आपण जयंत हिरपूरकर यांच्यासोबत बोलणार आहोत. जयंतजी, स्वागत आहे तुमचं Krushi Pradhan T व्हीमध्ये. मला तुम्ही सांगा, ही मशीन बनवताना, मशीन दाखवा, मशीन बनवताना कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे आणि हे वापरताना काय काळजी घ्यायला पाहिजे, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना सांगा सविस्तर.
नमस्कार मित्रांनो, मी जयंत हिरपूरकर. मशीन बनवताना सर्वात पहिले उच्च क्वालिटीचे मटेरियल वापरूनच मशीन बनवावी, जेणेकरून काल झालेला अपघात हा असा पुन्हा घडू नये म्हणून माझं विनंती आहे की बा जे आपण मशीन बनवणार तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य हे चांगलं उच्च दर्जाचे आणि I S आयच वापरावे. जेणेकरिता आपल्यासाठी लागणारं हे जो ब्लेड आहे हा ब्लेड हेवी क्वालिटीचा वापरावा, जेणेकरून त्याला वरतं नट बोल्ट असावा, आतमध्ये सुद्धा त्याला नट बोल्ट आणि फिट करावे आणि सोल्युशननी फिट करावे. हा जो पाईप आहे हा पाईपसुद्धा हेवी हेवी वापरावा, नॉन I S I pipe वापरू नये, जेणेकरून याच्यावर उभे राहून आपण म्हणजे तो पाईप दणकट असला पाहिजे. जे ज्यावेळेस आपण तूर छाटणी करू त्यावेळेस तो पाईप लपकता कामा नये. आणि जवळपास हा आपल्या हा पाईप जो आहे हा कमीत कमी तीन फुटापेक्षा जास्त किंवा तीन फूट तरी असायला हवा, जेणेकरून तो आपल्या शरीरापासून एक मीटर अंतरावर राहू शकेल. वापरताना आपल्यापासनं एक ते एक मीटर अंतरावर मशीन वापरावी, जेणेकरून हे बघत आहे बघत आहे तुम्ही चालू करू. तसेच यामध्ये तूर कटरसाठी तीन प्रकारच्या मशीन येतात, एक तीनशे तेहतीस नंबर, एक पाचशे पंचावन्न नंबर आणि एक सातशे पंच्याहत्तर नंबर. तीनशे पस्तीस नंबर तेहतीस नंबर म्हणजे त्याचं तीन हजार आर पी एम, पा पाचशे पंचावन्न म्हणजे पाच हजार आर पी एम आणि सातशे पंच्याहत्तर म्हणजे सात हजार आर पी एम. यामध्ये शेतकरी बांधवांनो वीस तीस रुपयाच्यासाठी हे न करता जास्त हेवीवाली मोश मशीन वापरावी, जेणेकरून तुरीचं खोड जरी आलं त्यामध्ये तर ती स्लिप होता कामा नये, ते सुद्धा कटल्या गेलं पाहिजे. म्हणून जास्त आर पी एमवाली मशीन घेतलेली चांगली. तसेच या मशीनला साफ्टिंगला हा स्क्रू लावण्यासाठी गाला करायला पाहिजे, जेणेकरून हा जो नट आहे हा नट निघता कामा नये.
आणि ब्लेडसुद्धा असे हेवी वापरावे जेणेकरून ते तुटता कामा नये.
तर शेतकरी बांधवांनो, ही काळजी जर तुम्ही घेतलीच तर येणारा कोणताही अपघात तुम्ही टाळू शकता. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अशा प्रकारच्या जर मोटारी तज्ज्ञ मार्गदर्शकाकडून विकत घेतल्या किंवा तुम्ही स्वतः सुद्धा बनवल्यात तर त्याचे जे मापदंड राहते त्या मापदंडात तुम्ही ते बनवायला पाहिजे, जेणेकरून अशा होणाऱ्या घटना आपल्याला टाळता येईल. कारण हा इलेक्ट्रॉनिकचा पार्ट आहे आणि हा ज्या मशीन आहे हा खूप एका मिनिटाला सात हजार राऊंड, म्हणजे तुम्ही याची कल्पना सुद्धा करू शकत नाही की किती स्पीडने हे पत्तं घुमते. मशीनी, कटर मशीनी तुम्ही चांगल्या दुकानातून खरेदी करा किंवा चांगल्या जे कारागीर असते त्यांच्याकडून तुम्ही बनवून घ्या, किंवा तुम्ही स्वतः जरी बनवत असाल तर एखाद्या टेक्निकल ज्याला समजत असेल त्याला तुम्ही विचारा, त्याच्याकडून मार्गदर्शन घ्या, त्याला तुम्ही दाखवा, त्याच्याकडून काही तुम्हाला समजत नसेल तर त्याला माहिती विचारा, जेणेकरून तुम तुम्हाला होणारी हानी ही टाळू शकते. तर तूर छाटणी करताना काही शेतकरी बांधव किंवा काही मित्र, माझे तरुण मित्र या असे हेडफोन घालून पण कानामध्ये घालून तूर छाटणी करत असतात, अशाही काही तक्रारी आलेल्या आहेत. तर त्यांनाही माझं एकच सांगणं आहे की तूर छाटणी करताना हा एवढी सावधानगी बाळगा तुम्ही की जेणेकरून तुमच्या तुमची हानी व्हायला नको. तसेच काल वर्धा जिल्ह्यात झालेली जी घटना आहे त्या भावाला माझी भावपूर्ण श्रद्धांजली. अशी घटना पुन्हा महाराष्ट्रात का देशात कुठेच होऊ नये याची सुरक्षितता आपण सगळ्यांनी बाळगायला हवी. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि या व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून अधिक जागरूकता किंवा माहिती मिळेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत राहा Krushi Pradhan T V. धन्यवाद.